वितरण झोन बारामती अंतर्गत येणाऱ्या बेलसर उपकेंद्रात मध्यरात्री सशस्त्र हल्ला, प्रचंड दहशतीचे वातावरण. फ्रँचायझीसला चालवायला दिलेल्या महाराष्ट्रातील 329 उपकेंद्रांपैकी एक असलेल्या 33 बाय 22 केव्ही बेलसर उपकेंद्र बारामती झोन अंतर्गत येणाऱ्या जेजुरी ग्रामीण वीज वितरण केंद्राअंतर्गत येते. या उपकेंद्रामध्ये दिनांक 2/10/2025 रोजी मध्यरात्री सुमारे 1 वाजून 30 मिनिटांच्या वेळी ड्युटीवर असलेल्या बाह्यस्रोत कर्मचारी यंत्रचालक यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. 10 ते 15 संख्येत असलेले चोर अचानक उपकेंद्रात घुसले आणि दरवाजा ढकलून आत आले आणि तांब द्या आणि पैसे घ्या असे बोलत धारदार शस्त्राने जोरदार हल्ला केला. डोके फोडले आणि बेदम मारहाणही केली. जीवघेणा हल्ला केला. आता या कर्मचाऱ्यावर ससून रुग्णालयात उपचार चालू आहेत. तसेच FIR दाखल केली जात आहे. या घटनेमुळे परिसरातील कर्मचारी घाबरले आहेत आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मी कार्यकारी अभियंता भालचंद्र यशवंत गवई, सासवड विभाग. काल रात्री बेलसर 33 बाय 11 केव्ही उप केंद्रामध्ये जी घटना घडलेली आहे त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती देत आहे. रात्री सुमारे 1:30 ते 1:45च्या सुमारास अज्ञात 15-16 व्यक्ती अचानक सबस्टेशनमध्ये येऊन माझ्या दोन कामगार, बाहेर जे कामगार होते, एक सूरज अनिल जाधव व त्याच्या साथीदार शुभम गरुड, दोन कामगार होते, त्यांना जबर मारहाण केली त्यांनी. त्यांचं मेन हेतू जो होता, तिथे जो ट्रान्सफॉर्मर आहे, ट्रान्सफॉर्मर बंद करून त्याच्यामधलं तांब चोरी चोरी करण्याचा त्यांचा मेन उद्देश होता. त्या उद्देशाने ते आलेले, पण ऑपरेटरनी रजिस्टर करून त्यांनी ट्रान्सफॉर्मर बंद नाही केला, त्यामुळे जबर मारहाण झाली. डोक्याला त्याला मार लागलेला आहे, 6 टाके लागले. प्राथमिक उपचार त्याचा जेजुरीमध्ये करण्यात आला. नंतर डोक्याला मार लागल्यामुळे ससूनला त्याला पुढचा उपचार करण्याकरता पाठवण्यात आलेला आहे. आणि ही घटना घडल्यामुळे ह्या सबस्टेशनमध्ये किंवा एकदम भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कुठलाही ऑपरेटर 10-12 लोक येऊन दोन लोकांना मारहाण करणं, भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. <clears throat> माझे अधिकारी FIR lodge करण्याकरता पोलीस स्टेशनलाही जाऊन आले. ससूनचे जे रिपोर्ट येतील त्याच्यानंतर इथे पंचनामा होऊन आणि FIR होईल त्याचं.
तोडफोड त्यांनी मारहाण करताना इथनं त्याला घेऊन जे टॉयलेट बाथरूम आहे तिथे त्याला डांबून मारहाण केलेली आहे. त्याचे दोन्ही दार तोडलेले आहेत, काचा फोडण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बाहेरनं त्यांनी जे काही मोठे रॉड वगैरे आतमध्ये येऊन मारहाण, चेअर, फर्निचरची मोडतोड केलेली आहे त्यांनी. 3 मोबाईल त्यांनी तोडलेले आहेत, एक मोबाईल ते चोरून घेऊन गेले. त्यानंतर बाहेर उभी असलेली ती ॲक्टिवा गाडी तीही त्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केला, पण ती त्यांच्याकडनं स्टार्ट न झाल्यामुळे ती नंबर प्लेट काढून त्यांनी बाहेर फेकलेली, पण चोरी त्यांना करता आली नाही. त्या ठीक आहे, त्याचे प्राथमिक उपचार झालेले, डोक्याला मारहाण झाल्यामुळे पुढील उपचाराकरता ससूनला त्याचे जे काही रिपोर्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला अपडेट करूया. आता सध्या व्यवस्थित.